नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टोकन यंत्र जे आहे त्या टोकन यंत्राचा लाभ आपण कशा प्रकारे घेऊ शकतो आणि यासाठी आपण कशा प्रकारे अर्ज करू शकतो. तर आपल्याला Mahadbt site जी ओपन करून घ्यायची. ओपन केल्यानंतर आपल्याला खाली स्क्रोल करून घ्यायची. खाली आल्यानंतर वैयक्तिक वैयक्तिक शेतकरी आपल्याला सिलेक्ट करायचे आणि त्या ठिकाणी बघा तुम्हाला तुमचा शेतकरी I D जो आहे तो प्रविष्ट करून घ्यायचा आहे. तर मी माझा शेतकरी I D या ठिकाणी प्रविष्ट करून घेतो आहे. शेतकरी I D प्रविष्ट केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी पाठवा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. तर मी माझे या, या ठिकाणी शेतकरी I D तो तो प्रविष्ट करून घेत आहे. शेतकरी I D प्रविष्ट केल्यानंतर तुम्ही खाली ओ टी पी पाठवा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. तर ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर जो आहे त्या रजिस्टर मोबाईल नंबरवर तुम्हाला ओ टी पी येईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की थोडी साईड लोड घेऊ घेते. तर या ठिकाणी बघा माझ्या मो मोबाईल नंबरला जो ओ टी पी आहे तो आलेला आहे. तर मी या ठिकाणी माझा ओ टी पी जो ओ टी पी टाकतो आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर तुम्ही तुम्ही डायरेक्ट लॉग इन पेजमध्ये येऊन जाल. तर मी या ठिकाणी माझा ओ टी पी टाकतो आहे. ओ टी पी टाकल्यानंतर ओ टी पी तपासा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहेत. ओ टी पी तपासा या बटनावर आपल्याला क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट Mahadbtच्या मेन साईटला म्हणजे मेन पेजला लॉग इन होऊन जाल. तर या ठिकाणी तुम्ही बघा की माझं जे पेज आहे ते लॉग इन झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्व महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची प्रोफाईल जी आहे ती पूर्ण पाहिजे. या ठिकाणी बघा माझी प्रोफाईल जी आहे ती शंभर टक्के पूर्ण आहे. तर सर्वात प्रथम तुमची जर पन्नास टक्के दाखवत असेल तर तुम्ही तुमची प्रोफाईल शंभर टक्के पूर्ण करून घ्या. नंतर घटकासाठी अर्ज करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर घटकासाठी अर्ज करा या बटनावर आपण क्लिक करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होणार आहे. तर या ठिकाणी बघा खाली यायचं थोडंसं, खाली आल्यावर बघा या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. कृषी यांत्रिकीकरण या ठिकाणी बाबी निवडा या या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. तर बाबी निवडा या बटनावर आपल्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा आपला फॉर्म जो आहे तो फॉर्म ओपन झालेला आहे. तर फॉर्म ओपन झाल्यानंतर या ठिकाणी मुख्य घटक जो आहे तो आपल्याला निवडायचा आहे. तर तर सर्वप्रथम आपण मुख्य घटक निवडून घेऊया. तर मुख्य घटक जो आहे तो या ठिकाणी कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी तपशील या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहे. त्यानंतर तपशीलमध्ये बघा, तपशीलमध्ये आपल्याला खाली यायचे, खाली आल्यावर बघा मनुष्यचलित अवजारे या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर यंत्रसामग्री अवजारे उपकरणे या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्हाला खाली यायचे आहे. खाली आल्यावर बघा टोकन यंत्र, टोकन यंत्राचं स्पेशल ऑप्शन दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला टोकन यंत्र या या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. तर टोकन यंत्रावर मी देखील या ठिकाणी क्लिक करून घेतलं आहे, कारण की आपण अर्ज हा टोकन यंत्रासाठीच करतो आहे. तर आपल्या ऑप्शनमध्ये सुद्धा टोकन यंत्र सिलेक्ट करायचे आहे. आणि खाली बघा तुम्ही मशिनरीचा प्रकार हा ऑटोमॅटिक सिलेक्ट होऊन जाईल. त्यानंतर खाली बघा चेकबॉक्स दिलेला आहे की मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजारांची खरेदी करणार नाही, पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. हा तुमचा संमतीपत्र आहे. आणि त्यानंतर जतन केलं या टिकवर क्लिक करायचे आहे आणि बघा कट आपला फॉर्म जो आहे तो यशस्वीपणे पूर्ण झालेला आहे. येस या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. तर या ठिकाणी बघा असं पेज ओपन होऊन जाईल. तर तुम्ही पहिल्यांदा अर्ज कराल तर तुमच्याकडनं ते पेमेंट करा करावं लागेल तुम्हाला. त्यानंतर बघा पहिल्या पेजला आल्यानंतर अर्ज सादर करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण आपल्या पसंतीची सर्व बाबी निवडल्यास खतर जमा करा, अर्जात काही आणखी बाबी समाविष्ट करल्यास मेन्यूवर जा आणि बटनावर, म्हणजे आपल्याला अर्जामध्ये काही चेंज करायचं नाही, त्यामुळे आपण खाली यायचं आहे. आणि या ठिकाणी बघा पहा या बटनावर क्लिक करा. पहा बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा अर्ज पाहू शकता. तर या ठिकाणी बघा आपला अर्ज हा ओपन झालेला आहे. परत या टिक या बटनावर क्लिक करायचे. योजनेअंतर्गत ज्या बाबी आपली निवड होईल त्या योजनेच्या अटी शर्ती लागू राहतील. इथं पण परत आपलं संमतीपत्र आहे आणि अर्ज सादर करा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. तर अर्ज सादर केल्यावर आपल्याला बघा सक्सेसचा मेसेज येईल, कारण की मी दुसऱ्यांदा फॉर्म भरतो. तुम्ही जर पहिल्यांदा फॉर्म भरत असाल तर तुम्हाला हा मेसेज पण येऊन गेलेला आहे. तुम्ही जर पहिल्यांदा फॉर्म भर भरत असाल तर तुम्हाला तेवीस रुपयाचं पेमेंट हे करावं लागेल, कारण की मी दुसऱ्यांदा फॉर्म भरले तर मला पेमेंट करायची गरज नाही पडली, त्यामुळे माझा फॉर्म हा डायरेक्ट सबमिट झालेला आहे. तर या ठिकाणी खाली आल्यावर तुम्ही बघू शकता की लागू केलेले घटक यावर क्लिक केल्यावर तुम्ही कोणकोणत्या घटकासाठी अर्ज केलेले आहेत ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर मी खाली येते आणि लागू केल्यावर केलेले घटक या बटनावर क्लिक केले तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की लागू केलेले घटक या ठिकाणी दोन तीन ऑप्शन आपल्याला दिसत आहेत. तर आपण खाली येऊया आणि खाली बघा, तर खाली आपण चेक करू शकतो की कोणकोणत्या घटकासाठी आपण अर्ज केलेला आहे. तर सर्वप्रथम आपण लागू केलेल्या घटकांची यादी आपण तपासून घेऊया की आपण कोणकोणत्या घटकांसाठी अर्ज केलेला आहे. तर लागू केलेल्या घटकावर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी मी दोन ठिकाणी अर्ज केलेला आहे, तर माझा अर्ज या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला शो होते. तर हा आपला आप अर्ज क्रमांक आपण नोट करून ठेवायचा आहे. आणि या ठिकाणी बघा वे वेट लिस्ट म्हणजे आपली अर्जाची स्थिती आहे ती आपली वेटिंग लिस्टमध्ये दाखवत आहे. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपण अशा प्रकारे अर्ज करू शकता आणि या टोकन यंत्राचा लाभ आपण घेऊ शकता. तर धन्यवाद, thank you.